बघू शकता मित्रांनो, शिवाभाऊ आगोणे यांच्या दावणीवरती आले आपण. तरी बघू शकता बीडहून शेळ्या घेण्यासाठी आले मित्रांनो आपले यूट्यूब चॅनल बघून. तरी बघू शकता एक नंबर मोठा माप आहे. कुठले दादा आपण? बीड. नाव काय दादा आपलं?
श्याम संत
हां, तुमचं?
रवींद्र शिंदे.
हां, तुमचं? दादासाहेब जाधव. तुमचं?
किरण संत.
किरण संतोष. बीडहून आले मित्रांनो.
आले दादा ते 5-6 शेळ्या घेतल्या.
हां
आता या दोघांचा व्यवहार चालू आहे त्यांचा.
हां,
दोघी पहा हाईट क्वालिटी पहा पुढे रे.
बघू शकता मित्रांनो, माप पण बघू शकता, एकच नंबर मोठा माप आहे. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता.
काय तुमचं ती नोट काढा तुम्ही, 100 नोट द्या, 1 रुपयाचे 200 नोट काढ,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर मोठी वस्तू आहे.
बघा वस्तू बघा, हे बघा
बघू शकता मित्रांनो.
टॉप क्वालिटी मध्ये एकदम हत्तीचे बच्चे आहे.
हा,
बघा हाईट बघा, हाईट
हाईट पण बघू शकता मित्रांनो.
दोन घ्यायचे का?
अनिल दादा हाईट बघा शेळीची,
55,000 रुपये द्या, बोला.
हाईट बघू शकता मित्रांनो शेळ्याची.
छातीला लागू राहिली डायरेक्ट.
हा,
गाड्याचा बच्चा आहे ते,
काय आहे तुम्ही दादा? हा ना, 51,000 रुपये चल जाऊ दे.
एकच नंबर. धर ना दोघी धर
काय पांचपणा करता?
धर असे बिराव. अनिल दादा 40,000 रुपयाला मागणी होती त्यांची,
40,000वर मागणी झाली, 42.
42 रुपये. हा बरं, 50 रुपये जाऊ दे, 50 रुपये, 50. तर बोलव का? 48 रुपये करा, 48 48.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता. हे बाकी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. एकच नंबर मोठा माप आहे. तरी शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता. दोन मेंढर पण आणलेले मित्रांनो यांनी. एकच नंबर मोठा माप मित्रांनो, बघू शकता. शिवा भाऊ, किती शेळ्या आणल्या त्या आज?
टोटल शेळ्या होत्या दादा 69 गाडीमध्ये.
हा,
आता या काय विषय राहिल्या फक्त.
20 एक राहिलाय.
आणि आपला नवीन माल येतो सोमवारी नाही तर मंगळवारी.
हा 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 हा,
माल खरेदी झालाय तिकडं, गाडीचा विषय बघ. आजचा शनिवार झाला म्हणजे मोकळं, मग 2 दिवसात केव्हा गाडी लावली. आणि या गाडीपेक्षाही टॉपचा माल येतो पुढच्या गाडीत, एकदम टॉपचा माल येतो, एकदम बॉस एकदम.
या गाडी परत टॉपचा पण. हा
त्या शेळ्या मोठ्या तशा हाईटवाल्या शेळ्या येत्या डायरेक्ट.
हा हा,
एकच नंबर माल येतो डायरेक्ट गाडीमध्ये.
तुमचं नाव, मोबाईल नंबर, पत्ता सांगा.
आपलं नाव आहे शिवाभाऊ आगोने, 8010890285.
हा हा,
टॉप क्वालिटीचा माल मिळाला आपल्याकडे एकदम एकच नंबर आणि हिशोबाने एकदम.
बघू शकता मित्रांनो, ते पाठी मागताय मित्रांनो.
बघा या पाठी मागून राहिले
बघू शकता मित्रांनो, लागवडीच्या एक नंबर, दुसऱ्या वेताच्या पाठी मित्रांनो, बघू शकता.
जर या दोन
तुम्ही ना काय
लय पडून मागत म्हातारे.
गेलं काय 30 रुपये.
मग पाडा एकदम वड्डे आहे ना बरोबर. कस काय पाडा?
एकच नंबर बाट आहे, बघू शकता.
पा साईड.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
एक नंबर क्वालिटी.
हा,
पहिल्या पहिल्या.
पहिले पहिले त्याचे
हो.
बघू शकता. कोण हे एक दादा घेणार रे बाबा?
कुठले बाबा, नाव सांगा.
कुठले कुठले?
नांदगाव.
हिंगणवाडी, नांदगाव.
नांदगाव.
धनगर आमचीच माणसं आहे.
हा उगा.
हा, हिंगणवाडी वखरी.
हा
सेम मिळता कंपनी आपली, घेणार बी देणार बी.
हा हा हा
हा.
बघू शकता मित्रांनो, रामेश्वर भाऊ यांच्या दावणीवरती आले मित्रांनो. एक नंबर टॉप क्वालिटीची काटेवाडी शेळी उतरलेल्या गाडी उतरलेली मित्रांनो. तर बघू शकता, एकच नंबर मोठं माप आहे. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटी. किती शेळ्या आणल्यात दादा आज?
आणि गाड्या उतरले होते रे गुरुवारच्या दिवशी.
गुरुवार दिवशी गाडी उतरली ती. बाकी विकले शेळ्या दादा मग?
हो, विकून गेले.
काय दादा आजची शेळ्या माप पैसे रेट?
त्यांचे रेट असे आहे भाऊ, जसे घेतले त्यांच्या 16,000 पर्यंत 21,000 पर्यंत.
16,000 पर्यंत 21,000 पर्यंत. बघू शकता मित्रांनो, रामेश्वर भाऊ यांच्या.
नाही, एकच बकरी जन्मली.
हां, बाकीच्या का आपण एकच बकरी आलेली. बघू शकता मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी, एकच बकरी आलेली मित्रांनो, बघू शकता.
हा, लंगडी नाही ते, एवढं तेवढं ते चालूच राहतं. ए, बकरी जाऊ दे की मग. जास्त रेट आहे, नाही तर मग या दोन्ही करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बाकीच्या मित्रांची कमेंट आली होती आपल्याला की बाजूचा बाजार दाखवा मित्रांनो. तर या बाजार दाखवणार बाकी इकडे पण गावरान अशा शेळ्या आलेल्या असतात मित्रांनो. तोतापुरी बघू शकता, एकच नंबर क्वालिटीची शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, क्वालिटी जात बघू शकता.
बोल, नाव सांग रे.
नाव सांगा दादा,
दीपक प्रल्हाद मिस्त्री.
कुठले आहे आपण?
नगर देवडा.
नगरजवळ.
नगर देवडा.
मोबाईल नंबर सांगा ना. बघू शकता मित्रांनो शेळ्यांची.
काय 3 लाख वगैरे 100 100 मध्ये.
नमस्कार दादा, कुठले दादा?
नगर देवळा.
कोणत्या जाती शेळ्या या?
गावरानी.
गावरानी. बघू शकता. काय यांची किंमत?
36,000.
70,000 दोन्हीची.
हा.
पिले का कापणे?
गाभण आहे, तोलावर आहे.
तोलावर आहे. बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता.
कणका करे ना तरी घर गौतम दिवाळी राहिले बाजारमध्ये.
पिला आणले का दादा तुम्ही इकडं?
हा, पिल्ल आहे ते.
किती दिवसाची पिलं आहे?
ते 15 दिवसचे.
15 दिवसाची पिलं आहे.
15 दिवसाचे. ती दोघी पाठी आहे, बोकुडे.
हां हा हो का? काय यांची किंमत?
3000 रुपये.
एकाची?
नाही, तिघींची.
तिघांची 3000 रुपये.
हा.
बघू शकता मित्रांनो. नाव नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
7248957485, शुभम पाटील.
शुभम पाटील. बघू शकता मित्रांनो, क्वालिटी.
2000ला मागताय त्यांना.
2000 मागताय, 2500 सांगून दिले.
2500 सांगून दिले शेवट.
बघू शकता मित्रांनो मागचा बाजार, क्वालिटी क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
अरे रस्त्यावर हा.
बघू शकता मित्रांनो, कोकरांच्या पण पिला आलेले असतात मित्रांनो.
लय टाईट बाजार आहे ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार, आपण आलो आहे मित्रांनो चाळीसगाव बाजारामध्ये. तरी 15 नोव्हेंबर. तर हे बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीच्या काटेवाडी शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकच नंबर असं माप आहे, मोठं माप आहे. बघू शकता, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो. एकच नंबर असं माप आहे.
4 लिटर दूध गाभण.
6 लिटर का 4 लिटर बघू शकता मित्रांनो.
चार.
एकच.
गाभण ते जेवायला म्हणते 35,000.
हा,
35,000 जेवायला झाले.
35,000 मागताय.
जेवायला झाले.
हा हो का?
आडे मागा ना.
हां
मग 1000 रुपये वाढा त्यांनी.
हां हां.
द्यायला बघ काय पैसा दिला झाला तो माणूस.
बघू शकता मित्रांनो, काच पण बघू शकता. एकच नंबर मोठा माप आहे. गरिबाची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. संदीप भाऊ आणि मयूर भाऊ यांच्या दावणीवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो शेळ्या. तरी व्यवहार झाले मित्रांनो, बघू शकता.
15.5 नाही देत.
बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता. एक नंबर लागवडीचे पाटी मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता.
तुले मी माल देणार आहे ना. अरे तो या गडी तो नाना पळाली गाडी पाल चालला का तरी मनाकडे पैसा काजू बाराती ऑनलाईन मारी का आले व्हिडिओ जमत नाही तरी तुला पैसा मारणार.
बांधा द्या का?
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे शेळ्यांचा.
पचाई का ना भाई, तर नुसतं हा म्हणून घ्यावा, नंतर तुला पुढचा राहणार.
किती मध्ये दिले तुला?
त्या दिल्या 30,000, 35,000ला.
35,000 रुपयाला जोडा. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हे विकलेल्या शेळ्या मित्रांनो, बघू शकता. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता.
काय म्हणतो तुला? ए गाज्या, ते पैसे मागणार तू.
शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हां, बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता.
महाराष्ट्र शेळी.
बघू शकता मित्रांनो,
हे चॅनल आहे ना आपला?
बघू शकता मित्रांनो क्वालिटी. संदीप भाऊ, नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
माझं नाव संदीप धनगर.
हां.
मोबाईल नंबर 8999 154398.
हां, बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. जरूर या यांच्या काटू.
आपले परत उद्या गाडी येते.
उद्या गाडी येते. बघ किती वाजता येणार ना?
गाडी 9 वाजेपर्यंत येईल उद्या.
9 वाजेपर्यंत येऊन बघू शकता, जरूर यांना आल्यानंतर भेट द्या मित्रांनो.
हो, बिंदास.
एकच नंबर मोठा मापाची काटेवाडी शेळ्यांची गाडी उतरणार आहे उद्या. मित्रांनो, चाळीसगावमध्ये बारीक बारीक छोटे छोटे पिले विक्रीसाठी आलेले मित्रांनो, बघू शकता. 5 पिले. काय दादा यांची किंमत?
हा हा 2500.
एका पिलाची किंमत किती? 2500. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
89 99 53 94 92.
हां हां, नाव काय?
दादाजी भाऊसाहेब पानसरे, लखमापूर.
कुठले आहे आपण? किती पिलं आणले आज?
6.
6 का? एक विकले का?
हा,
किती महिन्याची पिले आहे?
या 8 8 10 10 दिवसाचे.
8-8 10-10 दिवसाची पिले मित्रांनो, बघू शकता. पिलांची क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो.